तुमच्या घराची पश्चिम दिशा बंद असते, म्हणजेच बंद असते म्हणजे पूर्ण पश्चिम दिशेला पूर्ण भिंत असते. पश्चिमेकडून भौगोलिकदृष्ट्या तुम्ही विचार केला तर आपल्याकडे जे वारे येतात ते पश्चिमेकडून येतात आणि मग हे पश्चिमेकडून येणारे वारे आणि त्या वाऱ्यांमुळे घरातलं जे वातावरण हसत खेळत राहतं त्याला तुम्ही मुकता, कारण हे पश्चिमेकडून येणारे वारे तुमच्या घरात येऊ शकत नाही. पश्चिम ही दिशा स्त्रियांसाठी बरीच कारकत्व दाखवलेली आहे. पश्चिम दिशा जर ओपन असेल, पश्चिम दिशा जर सुंदर असेल, तिथे गॅलरी असेल, तिथे मोठ्या खिडक्या असतील तर तिथून वारा निश्चित येतो, पण तिथल्या स्त्रियांची प्रगती जास्त प्रमाणात होते. पण ही दिशा जेव्हा बंद होते, ही दिशा जेव्हा बिघडते तेव्हा या घरातल्या स्त्रियांना त्रास होतो किंवा स्त्रिया वेगळ्या प्रकारच्या चालीरीती सुद्धा त्या स्वीकारू शकतात किंवा त्यांच्यामध्ये वैचारिक जडणघडण जी त्यांची असते त्याच्यावर बरेच वाईट परिणाम सुद्धा दिसून येतात. मग यावेळी आता जसं पूर्वेला आपण उगवता सूर्याचं चित्र लावतो तसं मावळत्या सूर्याचं चित्र या तुम्ही भिंतीवर लावू शकता किंवा ही भिंत शनीची असल्यामुळे शनीचं प्राधान्य, शनीचं कारकत्व या भिंतीमध्ये असल्यामुळे शनीचा जो कलर आहे काळा नाही, शनीचा जो निळा कलर आहे तो निळा कलरची शेड तुम्ही या बाजूला लावू शकता. इथे खिडकी असेल तर या निळ्या कलरची फुलं असणारे पडदे तुम्ही इथे लावून ही किंवा भिंत असल्यामुळे पश्चिम दिशा बंद झाल्यामुळे निळ्या कलरचे पडदे हे लावून ती भिंत तुम्ही ऍक्टिव्हेट करू शकता. नीलरत्न म्हणून एक यंत्र सुद्धा येतं, ते सुद्धा यंत्र तुम्ही तिथे लावू शकता. तर अशा प्रकारे समजा स्त्रियांच्या बाबतीत अनेक प्रकारे काही प्रश्न उद्भवत असतील आणि तुम्हाला ते कळत नसेल तर तुम्ही वास्तू सल्लागारचा सल्ला घ्या. त्यांना हे निश्चित कळेल की तुमची वास्तूची पश्चिम दिशा बंद झाल्यामुळे या सगळ्या गोष्टी तुमच्या घरात घडत आहे.